आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर रोजचे सोन्याचे भाव जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सध्याच्या आठवड्याभरात भारतामध्ये असलेले सोन्याचे भाव हे स्थिर आहेत. मागील महिन्यामध्ये सोन्याच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात चढउतार आपल्याला पाहायला मिळाला होता, परंतु सध्या भारतीय बाजारात सोन्याचे भाव हे स्थिर आहेत. आता आपण आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपण ही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांचे शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेले जीएसटी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के शुद्ध सोने असते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते, तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीन टक्के शुद्ध सोने असते. आज सोन्याचा भाव हा सातशे सत्त्याण्णव रुपयांनी कमी झालेला आहे. एक तोळा चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आज सातशे सत्त्याण्णव रुपयांनी कमी झालेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पाच हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौवेचाळीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंचावन्न हजार चारशे शहात्तर रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार एकशे बारा रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार आठशे शहाण्णव रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकाहत्तर हजार एकशे तेवीस रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार सहाशे शहाऐंशी रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसत्तर हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहाऐंशी हजार आठशे चौसष्ट रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार चारशे त्र्याऐंशी रुपये, तर आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याहत्तर हजार आठशे चौसष्ट रुपये. दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याण्णव हजार आठशे तीस रुपये. पुढे चांदीचे भाव. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत सत्त्याण्णव हजार सहाशे चौसष्ट रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.